स्टार प्रवाहाची लोकप्रिय मालिका येड लागलं प्रेमाचं या मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. आजवर मालिकेत प्रेक्षकांनी रायाचं रांगडे रूप पाहिलं आहे. दाढी, मिशा आणि केस वाढवून आपल्या मित्रांसोबत गावभर हिंडणाऱ्या रायाला आपण पाहिलंय. मात्र आषाढी एकादशीच्या निमित्ताने रायाचा कायापालट होणार आहे. नव्या रूपातला राया प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. वरवर फणसासारखा काटेरी आणि कठोर वाटत असला तरी राया प्रचंड प्रेमळ आहे. नव्या रूपासह रायाचा हाच प्रेमळ स्वभावही यापुढे प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. विठुरायाचे आशीर्वाद घेत रायाच्या आयुष्यात नवे बदल होणार आहेत. मालिकेतलं हे अत्यंत महत्त्वाचं वळण आहे. रायाची भूमिका साकारणारा विशाल निकमने तब्बल दोन वर्षानंतर आपल्या केसांना कात्री लावली आहे. याविषयी सांगताना विशाल म्हणाला, कथानकाची गरज म्हणून जे काही करणं गरजेचं आहे हे करणं कलाकार म्हणूनही माझं कर्तव्य समजतो. रायाचा लुक चेंज ही कथानकाची गरज होती. गेली दोन वर्ष एका सिनेमासाठी मी केस वाढवत होतो. योगायोगाने येड लागलं प्रेमाचं मालिकेसाठी याच लुकची निवड झाली. दोन वर्षानंतर मी स्वतःला अशा रूपात पाहणार आहे. मी माझा लुक नक्कीच मिस करेन. मला या रूपात पाहून माझ्या आईला सर्वाधिक आनंद होणार आहे. मला खात्री आहे रायाचा हा नवा अंदाज प्रेक्षकांनाही नक्कीच आवडेल. ही माऊलींचीच कृपा आहे, त्यामुळे मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, अशी भावना विशालने यावेळी व्यक्त केली आहे. तर तुम्हाला विशालचा कोणता लुक जास्त आवडला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.